लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या तेरा फेब्रुवारीच्या जबरदस्त भागामध्ये अद्वैतने कलासाठी खूप मोठा स्टँड घेतलाय आणि पहिल्यांदा स-, स-, स्वप्नात नाही तर सत्यामध्ये तो आता इकडे सरोज आणि रोहिणी यांना तोंड पण गप्प केलंय. जी काही कारस्थानं त्यांची चालू होती त्यावरती खडा सवाल विचारत खरेंच्या बाजूने, कलाच्या बाजूने ठामपणे उभं राहत आता अद्वैतने स्टँड तर घेतलाय, पण सरोजला पण अद्दल घडवले आणि इथूनच कला आणि अद्वैत यांच्या एका वेगळ्या नात्याची सुरुवात झाली आणि सगळ्यात महत्त्वाची भूमिका केली ती आबांनी. आबांनी एक फोन करून अद्वैतला जे काही सांगितलंय त्यामुळे आता सरोज आणि रोहिणी यांची तोंड बंद झाले. कला आता अद्वैतच्या जवळ येते आणि चांदेकर चल, बाकी सगळं उरकलंय. यावरती अद्वैत म्हणतो चल, कुठे चल? यावरती कला म्हणते असं काय करतोस, अरे आता तिळगुळाचे दागिने, हलव्याचे दागिने घालायचेत ना आपल्याला, त्यासाठी तर हा तिळवा असतो ना. यावरती आता इकडे अद्वैत म्हणतो नाही नाही हं, मला हे सगळं खूपच ऑकवर्ड वाटतं, म्हणजे हे असे दागिने घालणं, हे असं मिरवणं, हे मला नाही हं जमत. यावरती मग मात्र आता इकडे संगीता म्हणायला लागते, जावई बापू अहो ती ना पद्धत असते, म्हणजे तुम्हाला माहिती आहे का आम्ही सुद्धा आमच्या वेळेला ते असे फोटो काढले होते, ही अशी पद्धत सगळेजण पाळतात, म्हणजे संक्रांतीचं ते हेच असतं हो. अद्वैत म्हणतो हो म्हणजे तुमची गोष्ट मला पटती आहे, तुम्ही जे काही बोलताय ते पण पटते, पण मला ना हे सगळं खूप ऑकवर्ड वाटते. मग काय, मग आता इकडे लगेच सरोज येते आणि सरोज म्हणायला लागते बाद झालं तुमचं हे सगळं, म्हणजे काय आहे या सगळ्यामध्ये ना तो जर का म्हणतोय की त्याला जर का हे करायचं नाहीये तर तुम्ही त्याच्यावरती जबरदस्ती करू शकत नाहीये, काही गरज नाहीये अद्वैत तुला हे करायची, कुणीही तुझ्यावरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला तर मला सांग. असं म्हटल्यावरती संगीता सांगते अहो ते रीतिरिवाज असतात ना. यावरती सरोज म्हणते तुम्ही नका मला सांगू रीतिरिवाज आणि कसे काय पाळायचे ते. यावरती मग मात्र आता इकडे कला सांगते सरोज मॅडम मला कळतंय की तुम्हाला या सगळ्यामध्ये आता हे पटत नाहीये, तुम्हाला या गोष्टी आवडत नाहीयेत, पण तरीसुद्धा तरीसुद्धा मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे की आबांना या सगळ्यामध्ये रीतिरिवाज बरोबर पाळतात ना आबा, आबा काहीही झालं तरीसुद्धा रीतिरिवाज पाळतात, या सगळ्यामध्ये आता सगळे आपल्या घरातल्या परंपरा पाळतात. मग जर का आबा या परंपरा हे रीतिरिवाज पाळत असतील तर जर का चांदेकरांचे रीतिरिवाज पाळले जात असतील तर खऱ्यांचे रीतिरिवाज पाळले तर काय हरकत आहे. असं म्हणत कलाने कधी नाही तो सडेतोड आता जाब विचारत लगेचच इकडे आता रोहिणी सांगायला लागते बघितलं सरोज वहिनी तुझी सून या सगळ्यामध्ये कशी पेटून उठलेली आहे ते. यावरती कला सांगते प्रश्न तो नाहीये, आपण आपल्या घरी सुद्धा आता हे रीतिरिवाज वगैरे आता पाळत असतो की नाही, तर हे रीतिरिवाज आपण पाळतोय तर इथे सुद्धा पाळले गेले पाहिजेत, मला फक्त इतकंच म्हणायचं आहे. असं म्हणत तिने आता बरोबर डोळे उघडलेले असतात. बरं हे सगळं चालू असताना मग सरोज चिडते झालं म्हणजे आता तू आबांच्या नावाने ब्लॅकमेल करणार आहेस का? आबांच्या नावाने यांना सगळ्यांना ब्लॅकमेल करत तू आता आम्हाला या सगळ्यामध्ये अडकवणार आहेस का? म्हणजे बरं झालं आबांचं झालं की झालं, पण तितक्यात देवासारखे धावतच आबा मदतीला येतात. आबा आता अद्वैतला कॉल करतात. अद्वैतला कॉल केल्यावरती आबा म्हणतात, हां अरे तिकडे पोहोचल्यापासून तुम्ही काही कॉल नाही केला ना तिकडच्या लोकांनी केला ना तुम्ही केलात, त्यामुळे आता या सगळ्यामध्ये मला काही कळेच ना की नक्की तुमचं काय चाललंय ते. म्हणून म्हटलं चला आपणच कॉल लावून विचारूया की नक्की काय चाललंय ते, कसं चाललंय तिकडे प्रोग्राम, काय चाललंय, सगळं व्यवस्थित चाललेलं आहे ना? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अद्वैत म्हणतो, हो हो आबा तुम्ही काही काळजी करू नका, इकडे सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. आबा म्हणतात, हे बघ, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय आहे माहिती आहे का, तर या सगळ्यामध्ये तुला आता ते तिळाचे दागिने घालून तुला आता फोटो काढायचे आहेत, कारण आपल्याकडे सगळ्यांकडे फोटो आहेत हा तसे, तुझे आणि कलाचे सुद्धा मला आता फोटो हवे आहेत, त्यामुळे काहीही झालं तरी तुम्ही हलव्याचे दागिने घालून फोटो काढा हा. मग काय, मग आता कलाचं म्हणणं अद्वैतला मानण्याशिवाय दुसरा कोणताही पर्यायच नसतो. या सगळ्यामध्ये आता अद्वैत ते म्हणणं ऐकणार नाही, आबा बोललेत असं कधी होणारच नसतं. आणि म्हणून आता कला म्हणते, काय झालं, आबा काय बोलले? यावरती मग मात्र अद्वैत म्हणतो, आबांनी सांगितलेलं आहे की तिळाचे दागिने घालून फोटो काढ. यावरती आता सरोजचा इतका चिडफीड चिडफीड व्हायला लागते. सरोज म्हणते, झालं आता आबा बोललेत ना, मग तर काय शिक्का मोर्तबच झाला या सगळ्यावरती. आबांना तर तिकडेच बसून जवळजवळ कळलेलं आहे असं मला वाटते की हलव्याचे दागिने इकडे कलाला घालायचे आहेत. मग लगेच आबांनी केला कॉल. असं म्हटल्यावरती आता मात्र अद्वैत म्हणतो, ठीक आहे घालूया आपण तिळाचे दागिने, आबांना फोटो बघायचे आहेत. मग आता इकडे दिनकर तिळाचे दागिने अद्वैतच्या अंगावरती चढवतो आणि कलाला संगीता दागिने घालते. ज्या वेळेला कला आणि अद्वैतला दागिने घातले जातात त्यावेळेला मात्र आता दोघंजण खूपच सुंदर दिसायला लागतात आणि आता इकडे त्या दोघांचं कौतुक संगीता आणि आता दिनकर करायला लागतात. आणि आता संगीता म्हणते, अक्षी लक्ष्मीनारायणाचा जोडा दिसतोय असं म्हटल्यावर ती दिनकर म्हणतो, संगे तुला आठवतंय का आपण सुद्धा आपला पहिला तिळवा असाच केला होता आणि या वेळेला तू किती सुंदर दिसत होतीस, अक्षी कलावानी, आत्ता कला किती सुंदर दिसते ना तशी दिसत होतीस असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अद्वैत आणि कला हसायला लागतात. त्यावरती संगीता लाजते आणि म्हणते, काय तुमचं चाललंय, तुम्ही पण काय पोरांच्या समोर हे असं सगळं बोलताय असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कला म्हणते, काय रे चांदेकर, मी सुद्धा म्हातारी झाल्यावरती मग तू सुद्धा मला या सगळ्यामध्ये आता असंच हे करशील का, तू मला असंच म्हणशील का, आपल्या पण पोरांना अशाच गोष्टी सांगशील का? यावरती अद्वैत तोंड वाकडं करत म्हणतो, हो सांगीन ना की कला दिसत होती म्हणजे खरे दिसत होती काळं वांग, यावरती कला म्हणते, किती रे तू घाणेरडं बोलतोस, काळं वांग काय काळं वांग. त्यावरती अद्वैत म्हणतो, मग काय काय सांगू. यावरती कला सांगते, एखाद्या फुलाचं तरी नाव सांगायचं होतंस ना. अद्वैत म्हणतो, ठीक आहे दगड फुल, असं म्हणत अद्वैत तिला चिडवत असतो. आणि आता कला आणि अद्वैत हे दोघं जण गुलुगुलू गप्पा मारताना बघितल्यावरती इकडे आता सरोज सांगायला लागते, रोहिणी सांगायला लागते, सरोज वहिनी बघ अगं तुझा मुलगा पुरा तुझ्या हातातून गेलेला आहे, कसा त्या तुझ्या सुनेच्या पुढे मागे पुढे मागे करतोय. इकडे तोपर्यंत कला आणि अद्वैत या दोघांचे छानपैकी फोटो काढणं चालू असतं. दोघं जण छान एन्जॉय करत असतात. हातामध्ये बुके काय आणि जी काही हौस असेल ती सगळी हौस केली जाते. नैना इकडे मात्र चिडफिड करत असते, माझा सुद्धा पहिलीच संक्रांत, पण मला मला हे कौतुक वगैरे काही नाही. आता स्वतःच्या कर्मानेच नैनाने हे सगळं ओढावून घेतलेलं असतं. हे सगळं चालू असताना मग आता छानपैकी फोटो सेशन होतं आणि कल इकडे संगीताचा आनंद गगनात मावेनासा होतो. तिच्या मनामध्ये जे काही असतं ते सगळं सगळं सत्यात उतरत असतं. आणि फायनली अद्वैतने तिळाचे लाडू, तिळाचे दागिने घालून, हलव्याचे दागिने घालून तिला आता पूर्णपणे या सगळ्यामध्ये आता जिंकलेलं असतं. हे सगळं चालू असताना कला काय, कलासुद्धा आपली सगळी हौस भागवून घेते, अद्वैतच्या खांद्यावरती डोकं ठेवते आणि तिला जसे आवडतील तसे फोटो काढते. आणि अद्वैतने तिच्या कमरेवरती हात ठेवलेला बघून आता रोहिणी म्हणते, बघ बघ एकमेकाला कसे बिलकले ते, त्याचा हात बघ तिच्या कमरेवरती आहे. त्यावरती मग मात्र आता इकडे सरोज म्हणते, शांत बस तू रोहिणी. हे सगळं चालू असताना फायनली आता फोटोशूट वगैरे कंप्लीट होतं. अद्वैतला ते तिळाचे दागिने घातलेले जरा ऑकवर्डच वाटायला लागलेलं असतं. मग मग अद्वैत सांगायला लागतो, आता हे कधी काढायचे आहेत मी. यावरती इकडे आता दिनकर सांगायला लागतो, प्रोग्राम झाल्यावरती. कला सांगते म्हणजे रात्रभर. यावरती अद्वैत म्हणतो, नाही नाही मी हे रात्रभर ठेवू नाही ह शकत. यावरती कला म्हणते, अरे असं काय, आत्ताच तुला बाबांनी सांगितलं ना की हे दागिने तुला रात्रभर ठेवायचे आहेत. अद्वैत म्हणतो, नाही हो. यावरती दिनकर सांगायला लागतो, हे बघा जावई बापू, ठीक आहे कला आहे ना, कला रात्रभर दागिने ठेवेल, तुम्ही काढून टाका बरं, तुम्ही काढून टाकले तरी सुद्धा चालतील. यावरती कला म्हणते, वा वा हे बरं आहे, म्हणजे आता याने दागिने ठेवायचे आणि मी दागिने काढून टाकायचे, नाही नाही हे सगळं मला नाही हा जमणार. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे संगीता सांगायला लागते, हे बघा जावई बापू कसं आहे, तुम्ही काढा दागिने, या कलेचं काही ऐकू नका. मग मात्र आता अद्वैत त्याच्या गळ्यामधले ते दागिने काढतो, मग कला पण काढते आणि सरोजचा चिडफिड होते, कितीही आगाऊ मुलगी. तोपर्यंत आता सगळे आलेले असतात आणि सगळे शेजारी पाजारी येतात, शेजारी पाजारी येतात आणि हे काय कलाचा एकटीचाच तिळवा का, अशी आता विषयाला सुरुवात होते. मग नैना, नैनाचा तिळवा नाही का, आम्हाला वाटलं तुमच्या दोन्ही मुलींचा तिळवा असेल. त्यावरती मग दुसरी म्हणते, अगं कशाला खोटं वाटून घ्यायचं, सगळे विषय काढूया आपण. आता काय चांदेकर पण आहेत, खरे पण आहेत, या सगळ्यांचे सगळे विषय निघू दे. यावरती ती सांगते हो की, म्हणजे इथे दोन्ही ह्या सासवासून आपण बसलेले आहेत, त्यामुळे हा विषय काढायला काही हरकत नाही. संगीता म्हणते हे बघा उगाचच तो विषय नको. त्यावरती त्या म्हणतात असं कसं, ही तुझी नैनी, नैनी गावभर हिंडायची, गावभर उधळत फिरायची रंग, आणि लग्नानंतर पण तिने रंगच उधळले. तिने म्हणे खोटं पोट लावून सात महिन्यापर्यंत सगळ्यांना फसवायची कामं केली आणि सात महिन्याची झाल्यानंतर ही ही बॉबकटवाल्या बाई आहेत ना, त्या बॉबकटवाल्या बाईंनी तिचा ना पूर्ण पर्दाच फास करून टाकला. अगं संगीता, काय तुझ्या पोरींना तू संस्कार the less, काय तुझ्या त्या पोरी मोठी आता मिरवतेस माझ्या पोरी माझ्या पोरी म्हणत, पण तुझ्या पोरींना कसलीही काडीचे संस्कार काय तू दिले नाहीस. यावरती संगीता म्हणते जाऊ दे ना ओ काकू, हा विषय आपण नको काढूया. यावरती बाई म्हणते नाही नाही विषय नको कसा, अगं तुला माहिती आहे का एकदा मी या बाईला म्हटलं होतं की तुला ना तुझ्या मुली इतक्या श्रीमंताच्या घरी गेल्या, जर तुझ्या मुली श्रीमंतांच्या घरी गेल्यात त्यांच्या अंगावरती काही चार दागिने घातलेस की नाही घातलेस, तर मला काय म्हणते माहिती आहे का, हे बघ संस्कार हाच आमचा दागिना आहे आणि संस्कार हा दागिना घेऊन माझ्या दोन्ही लेकी चांदेकरांच्या घरात गेल्यात. काय ग तुझ्या संस्कारांचा दागिना मोडला का, का विकून खाल्ला, असं म्हणत काय मनाला येईल ते बोलत असतात. इकडे सरोज आणि रोहिणी हे ऐकत असतात आणि त्यावरती दुसरी बाई सांगते अगं नाही नाही, ही नैना आहे ना ही पहिल्यापासून फसवीच ग, या नैनाची लग्नाच्या आधीची थेरं काही आपल्याला माहीत नाहीत का, लग्नाच्या आधी सुद्धा नैनाने किती आणि कशी थेरं केली हे आपण सगळ्यांनी बघितलंय, ते काय आपल्यासाठी नवीन आहे का, जशी आई तशी मुलगी असं म्हणत सगळेजण आता तुटून पडतात. जसं की नाही आता या सगळ्यामध्ये ते हाच विषय काढायला इकडे आलेले असतात. नैना विचार करते मी काही बोलू पण शकत नाही यांना, कारण माझाच विषय घेऊन हे इथं आता चघळत बसलेले आहेत. जर का हा माझाच विषय आहे तर मी आता मध्ये पडले तर अजून माझ्या तोंडावरती या चिखलफेक करतील. काय करू काय करू, कसं ह्यांना गप्प करू, नैना हाच विचार करत असते. तोपर्यंत ती बाई म्हणते काय ग नैने, का ग चांदेकरांच्या घरामध्ये तुला काय सुखाने राहवत नव्हतं का, का त्यांना फसवायला निघालीस ग, असं म्हटल्यावरती संगीता म्हणते ऐका ना, आपण ना हा विषय नको काढूया, आपण नंतर बोलूया का, चला चला हळदी कुंकूचा प्रोग्राम करूया. यावरती बायका काही थांबायला तयारच नसतात, त्यांना विषय चघळायचाच असतो चघळायचाच असतो, विषयावरती त्या बोलायचंच असतं, काही झालं तरी हा विषय सोडायचा नाही हे त्यांनी ठरवलेलं असतं. मग आता लगेचच त्या सांगायला लागतात काय ग संगीता तू सुद्धा अशीच होतीस काय पहिले, असं म्हणत आता संगीताच्या कॅरेक्टरवरती पण बोट उचलतात. संगीता बिचारी काहीच बोलत नसते, फक्त हा विषय गप्प व्हावा असं तिला वाटत असतं. त्यावरती आता मात्र बायका सांगायला लागतात नाही नाही संगीता तू तुझ्या सगळ्या मुलींना संस्कारच नाही the less, अगं संस्कार जर का दिले असतेस ना तर कदाचित हे सगळं घडलंच नसतं, अगं तुझ्या सगळ्या मुली या अशाच, असं म्हणत एका मुलीच्या बरोबर आता सगळ्यांचा उद्धार होतो. त्यावरती आता इकडे बोलायला लागते रोहिणी, काय ग सरोज वहिनी, काय आहे हे सगळं? यावरती सरोज सांगते, अगं असू दे, आपण यांच्यावरती चिखलफेक करण्यापेक्षा दुसरी लोक ज्या वेळेला यांच्यावरती चिखलफेक करतात त्यावेळेला जी मजा येते ना ती मजा पाहायची आहे आत्ता आपण, बास, बाकी काहीही करायचं नाहीये असं म्हणत मग मात्र आता सरोज आणि रोहिणी या दोघी जणी हे सगळं एन्जॉय करत असतात आणि काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता आपण फक्त एन्जॉय करायचं, या लोकांना कशा पद्धतीने सगळं हरवायचं एवढंच आता त्यांचं चालू असतं. हे सगळं चालू असताना मग आता अद्वैतला राग येत असतो, कारण प्रश्न येत असतो तो आता संगीताच्या विचारांवरती. संगीताच्या या सगळ्यामध्ये ज्या वेळेला प्रश्न येतो त्यावेळेला मग आता अद्वैत पेटून उठणार असतो. बायका थांबायला तयार नसतात तोपर्यंत नैना उठते. नैनाला काही तिला आता गप्प बसवत नसतं. नैना आता बोलते, बघा तुम्ही मला जास्त बोलू नका, काहीही झालं ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तुम्ही जर का मला बोललात ना तर एक गोष्ट तुमच्या लक्षात येते का, मला राहुलने पण मला फसवलं आणि म्हणून मला हे सगळं नाटक करायला लागलं. राहुलच्या या फसवाफसवीच्या याच्यामुळे आम्हाला हे सगळं करायला लागलेलं आहे. तुम्ही गप्प बसा हा, मला या सगळ्यामध्ये तुमच्या तोंडून आता माझ्या तोंडून काहीही वेगळं गेलेलं नको आहे. यावरती आता इकडे लगेचच संगीता म्हणते, नाही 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 गप्प बस तू, तुझं काय चाललंय असं म्हटल्यावरती नैना सांगते, मी का गप्प बसू, मी काही गप्प नाही बसणार. मग मात्र रोहिणीमध्ये तोंड घालते, काय ग तुला काय म्हणायचंय, राहुलने तुला फसवलं बरोबर ना, ठीक आहे राहुलने तुला फसवलं, पण तू काय दुधखुळी होतीस का, तुझी अक्कल कुठे गेली होती फसताना, एवढी तर मोठी तू शार्प आहेस, मग जर तुला इतकी अक्कल आहे तर इतकी अक्कल असताना तू आता अक्कल गहाण ठेवायला गेली होतीस का, तुझी अक्कल कुठे गहाण गेली होती का, ते काही नाहीये, अहो हिनेच माझ्या मुलाला फसवलंय असं म्हणत रोहिणी अजून आगीत तेल ओतते, त्या बायकांना अजून आता बोलायला चान्स देते. अजून या सगळ्यामध्ये विषय कसा वाढेल, विषय कसा भरकटेल किंवा या विषयाला फाटे कसे फुटतील हेच ती आता पाहत असते. मग काय, बायकांना हे सगळं ऐकायला मिळाले, बघा बघा हिची सासूच हिला बोलतीये, जर हिची सासूच हिला बोलत असेल तर आपण तरी काय करायचं असं म्हणत ती आता जणू काही सासू बोलल्यामुळे लायसन्सच मिळाल्यासारखी आता बोलायला लागते. बायकांचं म्हणणं काही ऐकतच थांबतच नसतं. संगीता तू चुकलीस, लहानपणापासून ना ज्या वेळेला तुझ्या पोरी उद्धटपणे बोलत होत्या तेव्हा तुला जरा मजा वाटत होती की माझ्या पोरी अशा, माझ्या पोरी तशा. त्याच वेळेला त्यांना जर का दाबली असतीस ना तर कदाचित आज हा विषय नसता आला, आज तुला सगळ्या लोकांच्या समोर मान खाली घालायला लागली नसती. पण संगीता हे तुझेच कर्म आहेत, तुझ्याच कर्मांची शिक्षा आता तुला मिळत आहे, त्यामुळे तुला निमूटपणे ऐकण्याशिवाय काहीही पर्याय नाहीये. कारण कसं असतं, शेवटी खाण तशी माती, आई तशा मुली. ज्याप्रमाणे तू तुझ्या मुलींना वळणं लावलीस ना त्याचप्रमाणे त्या निपजलेल्या आहेत असं म्हणत आता मात्र इकडे सगळेच जण संगीताचे संस्कार, संगीताचं हे याच्यावरती आता तुटून पडलेले असतात आणि काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये संगीताच दोषी असल्यासारखी किंवा संगीताच एका मुलासोबत पळून गेल्यासारखे ते लोक आता वागत असतात. आणि हे सगळं चालू असताना मग मात्र आता या सगळ्यामध्ये अद्वैतला काही गप्प बसवत नाहीये आणि मग अद्वैत या सगळ्यामध्ये मध्ये पडणार असतो आणि अद्वैत त्या बायकांना थांबवतो. थांबा, मगापासून मी तुमचं खूप बोलणं ऐकलेलं आहे, आत्तापर्यंत मी गप्प होतो. अहो, एखाद्या मुलीने जे काही केलं त्यासाठी तुम्ही आता तिच्या आईला का बरं दोषी धरताय? या सगळ्यामध्ये त्या आईचा काय दोष आहे? तिला दोषी धरण्याचं कामच काय? म्हणजे किती काही झालं तरी प्रत्येक जण हे इंडिव्हिज्युअल असतं. आपण जे काही केलेलं आहे ना त्या सगळ्यामध्ये त्या प्रत्येक व्यक्तीचा हात असतो आणि ती व्यक्ती आपलं कर्म स्वतः करत असते. त्यामुळे तिच्या आईला या सगळ्यामध्ये कधीही आता हे धरण्याचं तुम्ही काम करायला नको आहे. तिची आई का हे सगळं ऐकून घेईल? तिची आई अजिबात हे ऐकून घेणार नाही, कारण तिने काही केलेलंच नाहीये. जे काही केलंय ते नैनानी वैयक्तिक केलंय. हा, तुम्हाला जे काही बोलायचं असेल ते तुम्ही नैनाला बोला, नैनाच्या वरती आरोप करा, तिला हे करा, पण त्यानंतर तिच्या आईला बोलण्याचा तुम्हाला अधिकार नाही असं म्हणत तो आता कलाची, कलाच्या आईची, सगळ्यांची बाजू घेऊन मग मात्र आता सगळ्यांची तोंड बंद करतो. हे सगळं चालू असताना आता मात्र कलाचा अद्वैतबद्दलचा आदर वाटतो. त्याच वेळेला बाजूच्या एक बाई येतात आणि त्या बाई येत म्हणतात, अरे बघ, हा तुझा नवरा म्हणजे शंभर नंबरी सोनं आहे, सोनं, कळतंय का तुला? या नवऱ्याने तुला आता या सगळ्यामध्ये इतकं काही हे केलंय ना, हा तुझा नवरा तुला या सगळ्यामध्ये जिंकूनच घेणार आहे. शंभर नंबरी सोन्याला सोडू नको असं म्हणत त्या बाईने आता अद्वैतचा हात कलाच्या हातात दिलाय. ज्या वेळेला अद्वैतचा हात कलाच्या हातामध्ये आलेला आहे आणि कलासुद्धा विचार करते, हो चांदेकरांचं हे शंभर नंबरी सोनं मी कधीही माझ्यापासून दूर जाऊ देणार नाहीये, आता हे सोनं माझं आहे असं म्हणत कला या सगळ्यामध्ये ठाम असते. काहीही झालं तरी अद्वैतची साथ मी सोडणार नाही आणि अद्वैतला या सगळ्यामध्ये कुठेही लांब जाऊ देणार नाही. हे सगळं झालेलं असतं. कला आणि अद्वैत हे आता खऱ्या अर्थाने एकत्रित यायला सुरुवात झालेली आहे. कला अद्वैतच्या प्रेमाचा येणारा बहर हा पाहणं अगदी रंजक ठरणार आहे.